रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. अर्थात सगळ्या महिला पूजा मांडणी करतीलच, मात्र पूजा मांडणीबरोबरच अष्टलक्ष्मीची सेवा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर तीन अतिशय महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय कशासाठी आहे? पहिला उपाय घरातील वादविवाद, भांडणं, तंटा टाळण्यासाठी. दुसरा उपाय घरामध्ये दरिद्रता नष्ट होऊन माता लक्ष्मीचा निवास राहण्यासाठी. तिसरा उपाय खूप कर्ज झालं असेल, गाडीचं असो, घराचं असो, कुठलंही कर्जमुक्तीसाठी. असे हे तीन उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अर्थात जशी दोन गुरुवारी पूजा करत आला आहात त्याच पद्धतीने या गुरुवारी देखील पूजा करायची आहे. सकाळी करत असाल सकाळी करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा. मात्र उपाय जे आहेत तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आता सगळ्यात पहिला जो उपाय आहे, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट उपाय सांगते. सगळ्यात पहिला उपाय, घरातील भांडणं, वादविवाद, तंटा टाळण्यासाठी शिल्लक शिल्लक कारणांवरून घरामध्ये वाद होतात की जे काही कारणही नसतं की भांडणाचं, तरी एवढ्याशा गोष्टीवरून एवढा वाद होतो, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. वाटीभर तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. पांढरे तांदूळ जे आपण पूजेमध्ये वापरतो ते तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हे जे तांदूळ आहेत हे हळदीने तुम्हाला पिवळे करायचे आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आणि त्याचा हळदीचा जो गंध तयार करायचा आणि वाटीभर तांदळामध्ये ते हळदीचं पाणी टाकायचं आणि ते तांदूळ जे आहेत ते असे पिवळे करून आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे पिवळे झालेले तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. पक्ष्यांना खायला घालायचे, अंगणामध्ये देखील टाकू शकता, टेरेसवर नेऊन ठेवू शकता किंवा मग बाल्कनीमध्ये देखील ठेवू शकता. जिथे कुठे पक्षी येत असतील त्या पक्ष्यांसाठी हे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. कुठल्याही पक्षाने खाऊ द्या, आता याच खाल्ले पाहिजे त्याच खाल्ले पाहिजे असं नाही, पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. हा तुम्ही सकाळपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत उपाय दिवसभरात करू शकता, जो की आपल्या घरातील शांतता टिकून राहण्यासाठी आहे. दुसरा उपाय जो की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने सतत निवास करावा यासाठी हा उपाय आहे. दुसरा उपाय असा आहे की आपल्याला आता आपण देवीजवळ रांगोळी काढत असतो, म्हणजे देवीजवळ देवघराजवळ आपण रांगोळी काढतच असतो, जी की रांगोळीने ज्या रांगोळ्या मिळतात कलरच्या त्यांनी काढत असतो. तर बघा, आता जिथे आपण माता लक्ष्मीच्या पूजेची मांडणी करणार आहोत तिथे आपण रांगोळी काढणारच, तर तिथेच तुम्हाला रांगोळीने रांगोळी काढल्यानंतर, आता बघा रांगोळी नाही काढली तरीही चालेल, आता तुम्हाला इथे तांदळाने रांगोळी काढायची आहे. मात्र दररोज आपली सवय असते रांगोळी काढण्याची, तर तुम्ही रांगोळी काढून घ्यायची आणि नंतर तांदळाची ही रांगोळी देखील काढायची. आता बघा तुम्हाला तांदळाने रांगोळी काढायची आहे तर कशी काढायची, आता तांदळाने रांगोळी कशी काढाल, तर तुम्ही एखादं स्वस्तिक काढू शकता किंवा आपण अष्टदल कमळ काढू शकतो किंवा मग तुम्ही एखादं शुभचिन्ह, जसं की नाही काही तर अष्टदल कमळ आणि स्वस्तिक तर आपण तांदळाने काढू शकतो. तर हे देखील तुम्हाला काढायचं आहे. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तांदूळ हे प्रत्येक पूजेमध्ये आपण वापरत असतो. तांदळाला आपल्या शास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या तिसऱ्या गुरुवारी तांदळाने रांगोळी काढायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत निवास करेल. माता लक्ष्मीच्या आवडीचे तांदूळ यांनी आपल्याला रांगोळी काढायची आहे. एक स्वस्तिक काढा किंवा अष्टदल कमळ काढा, त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. तर आता तुम्हाला तुळशीला पाणी अर्पण कसं करायचं हा उपाय, तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करते असं म्हणतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी हा उपाय आहे. उपाय असा आहे की तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडे चिमूटभर हळद घालायची आहे, कच्चं गाईचं दूध घालायचं आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरेच तीळ घाला, काळे घालू नका. तांब्याभर पाणी, चिमूटभर हळद, एक चमचा कच्चं गाईचं दूध आणि पांढरे तीळ थोडेसे. हे जे पाणी आहे हे माता तुळशीला तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता या गुरुवारी म्हणजे तुम्हाला जर अडचण वगैरे असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. आता पुढचा जो उपाय आहे तो आहे कर्जमुक्तीसाठी. कर्जमुक्तीसाठी म्हणजे बघा, कर्ज घराचं असू शकतं, गाडीचं असू शकतं किंवा अजून कोणतं असू शकतं. कर्ज फेडण्याचा खूप प्रयत्न करत आहात, कर्ज फेडण्यासाठी पैसे देखील जमा करत असतात, पण काही ना काही अडचण येते, दुसरीकडेच तो पैसा लागतो. खूप मेहनत करून जसं पाहिजे तसं कर्ज फेटत नाहीये, मेहनत करून त्याचं फळ मिळत नाहीये, त्यासाठी हा उपाय आहे. उपाय काय आहे? अगदी साधा सोपा आहे. उसाचा रस. उसाचा रस प्रत्येकाला माहित आहे. ऊस आता असंही नाही आहे की हिवाळ्यामध्येच फक्त उसाचा रस मिळतो, आता कुठल्याही ऋतूमध्ये उसाचा रस मिळतो. त्यामुळे अगदी चमचाभर उसाचा रस तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे, तुळशी मातेच्या मुळाजवळ अर्पण करायचा आहे. हा जो उपाय आहे ना, हा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारीच नाही तर तुम्ही इतर गुरुवारी देखील करू शकता, पण महत्त्व याचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये जास्त आहे. तर तुम्ही या गुरुवारी म्हणजे उद्याच्या गुरुवारी आणि पुढचा जो चौथा गुरुवार आहे त्या गुरुवारी देखील एक चमचाभर का होईना तुळशी मातेला हा जो उसाचा रस आहे एक चमचाभर मुळाशी अर्पण करा आणि आपलं कर्ज फिटण्यासाठी माता लक्ष्मी, माता तुळशीला मनाभावापासनं प्रार्थना करा. तुम्हाला याचा खरंच खूप चांगला अनुभव येईल.
अतिशय साधे सोपे आपल्या घरगुती असे केले जाणारे हे उपाय आहेत जे की तुम्हाला करायचे आहेत. फक्त उपाय करून चालत नाही तर अष्टलक्ष्मीची सेवा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. 11 लवंगाचा अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, उद्याच्या दिवशी आणखी कोणत्या कोणत्या सेवा करायच्या हे देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मात्र महालक्ष्मी अष्टकमचं पठन महिलांनो जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा करा. कमलात्मक मंत्राचा जप करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमो नमः. नाहीही काही जमलं, काहीही म्हणता येत नसेल तर ओम श्रीम महालक्ष्मी नमो नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तरी जप करा. तिसरा गुरुवार अतिशय महत्त्वाचा गुरुवार मानला जातो, त्यामुळे या दिवशी अष्टलक्ष्मीची सेवा ही खूप प्रभावी ठरते. म्हणून महिलांनो 2 गुरुवार केले नसतील तर या गुरुवारी महालक्ष्मी अष्टकमचं पठण आवर्जून करा. त्याचबरोबर ज्याही महिलांनी अजूनपर्यंत मार्गशीर्ष महिन्यात एकही सत्यनारायण केलं नसेल त्या महिलांनी आवर्जून उद्याच्या दिवशी का होईना, एक दिवस का होईना सत्यनारायण 3 सुपारीचा करून बघा. 3 दिवसांचा, 5 दिवसांचा, 7 दिवसांचा सत्यनारायण संकल्पयुक्त सत्यनारायण केला ना, कितीही कठीणातली कठीण तुमची इच्छा असेल ना ती या सत्यनारायणाच्या पूजेने पूर्ण होते. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी बरोबरच भगवान विष्णूंची सेवा जो करतो ना त्याला फळ हे मिळतच. कारण जेव्हा पतीची सेवा होते तेव्हाच पत्नी खुश होते. त्यामुळे फक्त माता लक्ष्मीची सेवा करायची नाही तर विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, विष्णूंची जी नावे आहेत ती किंवा व्यंकटेश स्तोत्र ह्या सेवा तुम्ही करा. नाही काही जमलं तर अगदी साधा सोपा 3 सुपारींचा सत्यनारायण करा. हवं तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मात्र विष्णूंची सेवा करा, माता लक्ष्मी आपोआप तुमच्यावर खुश होईल. व्हिडिओची माहिती कशी वाटली मला नक्की सांगा.